देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
जगन्नाथराव जोशी. भारतीय जनसंघाच्या जन्मापासून ते स्वतःच्या मृत्यूपर्यंत देशभर सांस्कृतिक राष्ट्रसंकल्पनेची मशाल तळपत ठेवणारे आणि कर्नाटक केसरी या नावाने विख्यात असलेले श्री जगन्नाथराव जोशी यांचा जन्म कर्नाटकमधील नरगुंद या गावी तेवीस जून एकोणीसशे वीस या दिवशी झाला. त्यांचे वडील नरगुंद गावच्या मठमंदिरांची व्यवस्था पाहत असत. वडिलांचं मूळ गाव कर्नाटकातील आणि आईचं महाराष्ट्रातील असल्याने जगन्नाथराव लहानपणापासूनच कानडी आणि मराठी या दोन्हीही भाषा उत्कृष्टपणे बोलत असत. तिसरीपर्यंतचं शिक्षण आपल्या गावातच झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते पुण्याला आपल्या मामांच्या घरी आले. त्यांचं पुढील सर्व शिक्षण पुण्यातच झालं. इंग्रजी विषय घेऊन त्यांनी बी ए केलं. त्यामुळे इंग्रजीवर सुद्धा त्यांचं प्रभुत्व होतं. पुण्यातच त्यांचा संपर्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेशी आला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते सरकारी नोकरी करू लागले. परंतु थोड्याच दिवसात नोकरी सोडून प्रचारक होऊन ते परत कर्नाटकातच गेले. तत्कालीन कर्नाटक प्रांत प्रचारक श्री यादवराव जोशी यांच्याशी त्यांचे अत्यधिक घनिष्ठतेचे संबंध निर्माण झाले. त्यामुळेच त्यांच्या संपूर्ण जीवनावर यादवरावांची छाप स्पष्टपणे दिसत असे.
संघावरील पहिल्या बंदीच्या काळात ते तुरुंगात राहिले. पुढे जेव्हा गोवा मुक्तिसंग्राम सत्याग्रह झाला तेव्हा पहिल्या तुकडीचं नेतृत्व त्यांनीच केलं. त्यामुळे पावणे दोन वर्ष तिथे त्यांच्यावर जे अत्याचार झाले त्याचा परिणाम त्यांच्या प्रकृतीवर पुढे जीवनभर राहिला. परंतु याबद्दल ते कधीच अवाक्षरसुद्धा काढत नसत. गोवा मुक्त झाल्यानंतर शासनाने अनेक सत्याग्रहींना राहण्यासाठी घरं दिली, परंतु जगन्नाथराव यांनी मात्र त्याचा स्वीकार केला नाही. जनसंघाच्या कामात असतानाही ते नेहमीच संघर्षाच्या कार्यक्रमात आघाडीवर राहत असत. एकोणीसशे पासष्टमध्ये कच्छ कराराच्या विरोधात झालेल्या आंदोलनामध्ये संपूर्ण देशभर भ्रमंती करत आपल्या अमोघ वाणीने त्यांनी देशातील लाखो लोकांमध्ये जागृती निर्माण केली. एकोणीसशे सदुसष्टमध्ये ते खासदार झाले. आणीबाणीच्या ठरावाला त्यांनी कडाडून विरोध केला. दुसऱ्या एका खासदारांनी जेव्हा त्यांना तुरुंगात जावं लागेल अशी भीती दाखवली तेव्हा ते त्याच्यावरच तुटून पडले. ते गरजले, तुरुंगाचं भय कोणाला दाखवता? जे पोर्तुगीजांना घाबरले नाहीत, सालाजारला घाबरले नाहीत, त्यांना तुमची काय भीती? अशा धमकीने घाबरणारे नामर्द तुमच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. अखेर त्यांना दिल्लीच्या तिहार जेलमध्ये बंदी करण्यात आलं. पुढे जनता पार्टीचं राज्य आल्यावर त्यांना राज्यपालपद स्वीकारण्याची विनंती करण्यात आली, परंतु ती नाकारून त्याऐवजी देशभर प्रवास करून संघटना मजबूत करण्याचं काम त्यांनी स्वीकारलं. जगन्नाथरावांजवळ छोट्या छोट्या कथा, कहाण्या, रंगतदार किस्से, चुटकुले यांचा खजिनाच होता. गप्पांचे तर ते सम्राटच होते. हजरजबाबीपणा तर ते बिरबलाच्याही वरताण होते. केवळ व्यक्तिगत गप्पांमध्येच नाही तर मोठमोठ्या जनसभांमध्येही त्यांच्या किस्से कहाण्यांचा उपस्थित सर्वजण खूप आनंद घेत असत. ते रागावतही असत, परंतु त्यांच्या एका मित्राने त्यांच्या रागावण्याला प्रेशर कुकरची उपमा दिली होती. प्रेशर कुकरची शिट्टी जसा कर्कश आवाज करते आणि नंतर मात्र लगेच शांत होऊन जाते, तसा जगन्नाथरावांचा राग थोड्याच वेळात संपत असे.
प्रारंभी जनसंघ आणि नंतर भारतीय जनता पार्टीचं काम देशभर पसरवण्यासाठी जगन्नाथराव यांनी तब्बल चाळीस वर्ष अविश्रांत मेहनत घेतली. कर्नाटकात त्यांनी संघटनेचं काम छोट्या छोट्या गावांपर्यंत पोहोचवलं. त्यामुळेच त्यांना लोक कर्नाटक केसरी असं म्हणू लागले. प्रवासाच्या या सर्व धावपळीमुळे, अनियमिततेमुळे त्यांना मधुमेहाचा विकार जडला. पायाच्या अंगठ्यापासून सुरू झालेल्या गँग्रीनमुळे अखेर गुडघ्यापर्यंत पाय कापावा लागला. तरीही त्यांच्या तब्येतीत फारशी सुधारणा झाली नाही आणि पंधरा जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव या दिवशी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जगन्नाथराव अनेक वर्ष खासदार म्हणून राहिले, परंतु मृत्यूसमयी त्यांच्याजवळ कोणतीही व्यक्तिगत संपत्ती नव्हती. गावातील त्यांची शेती कुळ कायद्यात गेली होती. आईच्या मृत्यूनंतर त्यांनी घरातील आपले सर्व अधिकार सोडून दिले होते. अशा प्रकारे प्रदीर्घ काळ राजकीय क्षेत्रामध्ये राहून सुद्धा प्रचारक वृत्तीचा एक श्रेष्ठ आदर्श सर्वांसमोर ठेवून ते अनंताच्या प्रवासाला निघून गेले.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.